हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आलेल्या सराईत गुन्हेगाराचा गोळ्या झाडून आणि कोयत्याने हल्ला करून त्याचा खून केल्याची घटना इंदापूरमध्ये शनिवारी दिनांक सोळा रोजी रात्री आठच्या सुमारास घडली होती. अविनाश बाळू धनवे, वयवर्ष एकतीस, राहणार चऱ्होली बुद्रुक वडमुखवाडी असं खून झालेल्या सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील इंदापूर बाह्य वळणावर असणाऱ्या hotel Jagdamba pure veg family restaurant या हॉटेलमध्ये ही घटना घडली होती. या प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने चार जणांना पुणे कोल्हापूर हायवेवरील शिंदेवाडी येथून अटक केली आहे. गुन्हेगारी टोळीतील पूर्व वैमनस्यातून धनवेचा खून केल्याचे तपासात निष्पन्न झाले. अविनाश धनवे हा त्याचे साथीदार बंटी उर्फ प्रणील मोहन काकडे, राजू एकनाथ धनवडे, राहुल एकनाथ धनवडे यांच्यासोबत जगदंबा हॉटेल येथे जेवणासाठी थांबला होता. जेवणाची ऑर्डर देऊन चारही मित्र गप्पा मारत बसले होते. त्यावेळी आठ जणांच्या टोळक्याने हातात पिस्टल, कोयता घेऊन हॉटेलमध्ये आले. त्यांनी अविनाश धनवे याच्यावर पिस्टलमधून गोळ्या झाडल्या व कोयत्याने सपासप वार केले. यामध्ये गंभीर जखमी होऊन धनवे याचा जागीच मृत्यू झाला. याबाबत अविनाश याची पत्नी पूजा धनवे हिने इंदापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तसेच हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेज तपासून गुन्हेगारांचा शोध सुरू केला. अविनाश धनवे याची चऱ्होली आळंदी परिसरात दहशत होती. तो रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याचे आळंदी परिसरातील स्थानिक गुन्हेगार टोळीसोबत वैमनस्य असल्याने त्याचा खून त्याच्या विरोधी टोळीने केल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाली. गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना आरोपी कोल्हापूरच्या दिशेने पळून गेल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून पुणे कोल्हापूर महामार्गावरील शिंदेवाडी गावच्या हद्दीतून चार जणांना अटक केली आहे. शिवाजी बाबूराव भेंडेकर, वयवर्ष पस्तीस, राहणार पद्मावती रोड, साठेनगर, आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे. मयूर उर्फ बाळा मुकेश पाटोळे, वयवर्ष वीस, राहणार आंबेडकर चौक, पोलीस चौकीसमोर, आळंदी देवाची, तालुका खेड. सतीश उर्फ सला उपेंद्र पांडे, वयवर्ष वीस, राहणार शाळा नंबर चार, चऱ्होली रोड, सोपानजाई पार्क, आळंदी देवाची, तालुका खेड आणि सोमनाथ विश्वंभर भत्ते, वयवर्ष बावीस, राहणार मरकळ रोड, सोळू, तालुका खेड अशी अटक केलेल्यांची नावे असल्याची माहिती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली आहे.
परवा म्हणजेच सोळा मार्चला संध्याकाळी आठ ते सव्वा आठच्या सुमारास इंदापूर येथल्या हॉटेल जगदंब या हॉटेलमध्ये चार लोक जेवायला गेले असताना त्यांच्यावर पिस्टल्स आणि कोयत्याने हल्ला झाला होता. त्यामध्ये एक आरोपी अविनाश बाळू धनवे ह्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता. त्यामध्ये आम्ही चोवीस तासाच्या आतमध्ये ह्या हल्ल्यामध्ये सामील असलेले जे चार आरोपी आहेत त्यांना अरेस्ट केलेलं आहे. ह्या ह्या हल्ल्यामध्ये एकूण आठ आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि ते आठ पैकी चार आरोपी आम्ही काल रात्री अरेस्ट केलेले आहेत.
सर, नेमकं कारण काय समोर आलं याचं आणि आरोपींनी कशा प्रकारे मारलं, त्याचा पाळत करून मारलं का? मयत जो आहे तो कुठे जात होता, कुठून जात होता?
आमचा जो तपास आहे त्या तपासाप्रमाणे मयत व्यक्ती हा आळंदीहून निघून हा सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर ह्या ठिकाणी जाण्यासाठी निघाला होता. आरोपीने जे आहे त्याचा आळंदीपासूनच पाठलाग करायला सुरुवात केली होती आणि हा आरोपी जो मयत आहे, जो जेवायला रात्री आठच्या सुमारास त्या हॉटेलला थांबला असता त्याच्यावर यांनी हल्ला केलेला आहे.
सर, मयत आणि आरोपी यांचं काही गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी असेल देखील समोर येते, तर नेमकी काय?
ह्यातले जे आरोपी आहेत आणि हा स्वतः मयत आहे, हा सुद्धा मोकाच्या गुन्ह्यातला आरोपी आहे आणि गेल्या महिन्यात सात फेब्रुवारीला त्याचा जामीन झाला होता आणि तो जामिनावर मुक्त होता. आणि जे ज्यांनी याच्यावर हल्ला केला आहे, जे हल्लेखोर आहेत त्यांचा सुद्धा क्रिमिनल रेकॉर्ड आहे, ते पण मर्डर, डबल मर्डर, मोका अशा सगळ्या गुन्ह्यातले ते आरोपी आहेत.
सर, दोन टोळी युद्धातून झाला अशी देखील माहिती समोर येते. दोन्ही गुन्हेगारी स्वरूपाच्या टोळ्या होत्या आणि त्यांच्यातील जुन्या वादातून हा प्रकार झाला असं.
हे जे दोन्ही हे जे ग्रुप्स आहेत ह्यांच्यामध्ये आपापसातल्या स्पर्धेतनं आणि चढावडीतनं हा प्रकार झाला असावा असं म्हणायला वाव आहे, परंतु जोपर्यंत माझा तपास कंप्लीट होत नाही तर मी तोपर्यंत निश्चितपणे ह्याच्यावर भाष्य करू शकणार नाही.
ठीक.
मारेकरी हे सराईत गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई होणार आहे का?
मारेकरी हे सराईत गुन्हेगार आहे. आता आम्ही त्यांचा सगळा क्रिमिनल रेकॉर्ड हा चेक करतो आहे, तो जमा करतोय आणि त्याप्रमाणे योग्य ती कलमं लावून त्यांच्यावर कारवाई होईल.